सामाजिक न्याय हक्कासाठी मला निवडून द्या असे आवाहन करत मानखटावच्या उमेदवारीचा शब्द शरद पवार यांनी दिल्याचं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते आणि राशपचे इच्छुक उमेदवार अजिनाथ केवटे यांनी केलंय. यावेळी राजकुमार डोंबे, महादेव कलढोणे, महेश सराटे, लक्ष्मण माने यांच्यासह म्हसवडमधील ग्रामस्थ उपस्थित होते. महात्मा फुले चौकातील जाहीर सभेत ते बोलत होते. महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या सभेला सुरुवात करण्यात आली. यावेळी ते म्हणाले, म्हसवडमधील वाळू चोरी बंद करण्याचा प्रयत्न मी केला. म्हसवड स्टँडच्या बांधकामातील आमदार गोरेंनी पैसे खाल्ले. म्हसवडचे मुख्याधिकारी आमदार गोरेंचे चेले आहेत. मानखटावची सेवा करण्यासाठीच मी निवडणुकीच्या रिंगणात आहे, त्यामुळे सर्वांनी साथ देण्याची विनंतीही त्यांनी केली.
शाहू महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षण सम्राट महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे आणि तसेच राजमाता अहिल्यादेवी होळकर या सर्वांना मी त्रिवार अभिवादन करतो आणि मी माझ्या चार शब्दात सुरुवात करत आहे. आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत जर पाहिलं तर उद्घाटन करणारे जादा आणि कामे करणारे कमी आहेत. मी पहिल्यांदा मी जी कामे केलेत ते तुम्हाला सांगत आहे. ते तुम्हाला सांगतो. या वर्षातलं निलाव, वाळू निलाव या म्हसवड नगरपालिकेच्या जी नगरपालिकेची बॉडी आहे, जे निवडून आले त्यांनी बाजाराने काय केलं तर आपल्या 6 किलोमीटरचं जी गावठाण्यातली जी वाळू आहे ती वाळूची निलाव बोली बोलली आणि त्यामुळेच त्यावेळेस मी ठरवलं की आज आपण ही गावची जर वाळू गेली तर गोट्यात राहील, पाणी काही मुरणार नाही. म्हणून मी बेमुदत 8 दिवस आमरण उपोषणात बसून ते निलाव बोली रद्द करण्यात आली. आज मला सांगायचं आहे, जे वाळू चोर आहेत, वाळू चोर ते रात्रीच्या 10च्या पुढे जबरदस्त ट्रॅक्टरला नंबर न लावता पळतात आणि याला कोण आहे, याला जे कोण साथ देत आहे ते देखील मी सांगणार आहे. आपल्या म्हसवड नगरपालिकेची दफनभूमी, ज्या नगरपालिकेची जी आजची दफनभूमी लिंगायत समाजाची आहे, त्या लिंगायत समाजाच्या दफनभूमीत एका बहादराने बेकायदेशीरपणे अतिक्रमण केलेलं आहे, गाळे काढलेले आहेत. परंतु ते देखील मी काम पूर्ण करणार आहे. आपल्या म्हसवड नगरपालिकेत चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी इथं कसल्याही प्रकारचे गटार नव्हते, कसले म्हणजे कसलेच गटार नव्हते आणि त्या तिथे फक्त दुर्गंधीच असायची. हा प्रोग्रेसिव्ह एरिया, तिथे बरेच म्हणजे जे म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत जो कर आहे त्याच्यापेक्षा जास्त कर हा प्रोग्रेसिव्ह एरिया असल्यामुळे तेथे दिला जातो, घेतला जातो आणि त्या ठिकाणी ते सांडपाण्याचं गटार नव्हती. मी 22 दिवस आंदोलनाला बसून या महात्मा फुले ते चांदणी चौक ते शिक्षक कॉलनीपर्यंत गटार पूर्ण केलेलं आहे. तसेच आपल्या जो बंधारा बांधलेला आहे माणदेशी फाउंडेशनने बेकायदेशीर, तर त्याचे देखील कृष्णा सिंचन विभाग सातारा यांनी देखील त्याची दखल घेतलेली आहे. तसेच त्या ज्या बँकेने निधी दिला HSBC, तेथेही मी तक्रार केलेली आहे. आणि या म्हसवड नगरीतल्या जनतेने जो सांगेल, त्यांना जर वाटलं की दरवाजा बसवायचा असेल तरी मी दरवाजावर तर मत आहे की यात्रा भरली पाहिजे, त्यासाठी तो बंधारा काढलाच पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या आधीच ST stand जागा होते पण स्टँड नव्हतं, जागा होतं पण स्टँड नव्हतं. आपल्या माणसं जयकुमार गोरे भाऊ यांनी काय भव्य उद्घाटन केलं आणि परत त्यांनी त्या ठेकेदाराचे किती पैसे खाल्ले म्हणून ते काम बंद पडले. ते 7 वर्ष काम बंद पडले होते. त्यानंतर मी बघितलं परिस्थिती आणि त्याच्यानंतर आंदोलनात बसलो. 11व्या दिवशी मला न्याय भेटला आणि आज ते सुसज्ज म्हसवडचे स्टँड आहे. विरकरवाडी असो, बनगरवाडी असो, पुळकोटी असो, जांभुळणी असो, वळे, पालवण, दिवड, वरकुटे, दुर्गे येथील असणारे आपल्या वयस्कर वगैरे त्यांना बसण्याची जागा झालेली आहे. जरी माझे पैसे गेले असले, माझा वेळ गेला असला, माझं दुकान बंद असलं तरी मला त्यांना न्याय मिळाल्यामुळे आणि त्यांना बसण्यास जागा मिळाल्यामुळे मला त्याचा अभिमान वाटतो. आज मला 2012 साली मला पुरस्कार भेटला होता, दिल्लीत पुरस्कार भेटला होता. मी आज काम करत नाही, मी आज काम करत नाही, गेले 20 वर्ष झाले काम करत आहे. आणि आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या आधीच आमदार आपल्याला मला काय म्हणायचं आहे, मी का उभं राहिलोय? सर्वसामान्यासाठी उभं राहिले, सर्वसामान्यासाठी. तुम्ही मला सांगा, गेले 3 टर्म झाले हा माणचा आमदार, माणचा आमदार बहुजनाचा आहे, माणचा आमदार हा बहुजनाचा आहे, परंतु त्याने कधी काच अशी खाली करून सर्वसामान्याला विचारलं का? हा प्रश्न मोठा आहे, कधी येत नाही. त्याला एकच माहिती आहे, 2 रुपये घ्यायचं आणि मतदान घ्यायचं. दुसरी गोष्ट, आज म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत जर विचार केला तर ज्या ज्या आमदार आहे त्या आमदारावर कोण असतं? 2 नंबरवाली, वाळूवाली, 2 नंबरवाली. तुम्ही कधीच बघा, म्हसवडमध्ये आमदार आला का त्यांच्यापाशी वाळू आले आले. आणि काय चाललंय, आमदार हा काच खाली करत नाही, फक्त वाळूवाल्यापाशीच बसत असतो, 2 नंबरवाल्यापाशीच बसत असतो. मला सांगा, अजून एक प्रश्न विचारायचा आहे की आमच्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत या माणच्या आमदाराने किती मुलं कामाला लावली, किती मुलं कामाला लावली आणि किती दारू प्यायला लावली, किती व्यसनी बनवली? तर मी सांगतो, एकही मुलगा कामाला लावला नाही. त्याने छाती ठोक येऊन सांगा की मी एवढी मुलं लावली, कुठं गणपती आलं काय आलं का काय करायचं, त्यांना पैसे द्यायचं, दारूच्या व्यसनात पाडायचं. आज मला सांगा, त्या खोकोवाल्या सुद्धा ह्या सुद्धा आत्ता बसवल्यात आणि जेव्हा त्यांचा टायमिंग असतं तेव्हा सगळ्यांना काढून टाकलं जातं आणि त्यांना विचारतात की काय बाबा कशासाठी लावलेलं आहे. आपल्या म्हसवडच्या मुख्य अधिकाऱ्याचा जर विचार केला तर तो सरळ सरळ आमदाराचा चेला आहे. तिथं कोण असतो? तिथं फक्त आमदाराचीच माणसं असतात. नगरपालिकेत गेलं का नाही तर 4-5 माणसं एवढी असतात का नाही, त्याचं तोंड बघायचं का आमदाराचं तोंड बघायचं का त्यांची तोंड बघायची? काय हा न्याय? मला सांगा, मी एवढी आंदोलन केली परंतु म्हसवडच्या मुख्य अधिकारी साहेबांनी आपल्या मानगंगेबद्दल सांगतो तुम्हाला. आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या हातीत मानगंगा नदी आहे आणि मानगंगा उगम कुठं पाहिजे तुम्हालाही माहिती आहे. तर तुम्हाला सांगतो, हा बहात्तर इलेक्शन आलं, इलेक्शन आलं का पाणी सोडतो आणि त्याही पावसाळ्यात. आणि काय बघतो माहित आहे का? अहो तो काय बघतो, कुठले नक्षत्रात पाऊस पडणार आहे आणि त्या दिवस पाणी सोडतो, आणि तेही पावसाळ्यात. मला सांगा, उन्हाळ्यात पाणी सोडलं पाहिजे. तुम्ही जर सांगली जिल्ह्यात जावा, हॅलो बे बाळो, तुला काय बोलायचं असेल तर स्टेजवर येऊन बोल, स्टेजवर येऊन बोल. तुला काय बोलायचं असेल ते स्टेजवर येऊन बोल. आज माझं बॅनर निकल, पोलीस स्टेशन कुठं इथं? हॅलो, आज मी सांगतो, की मला सांगा, मी 2014च्या इलेक्शनसाठी बॅनर लावला होता, बॅनर लावला होता, बॅनर. या माणसाने काय केलं माहिती आहे का तुम्हाला सांगायचं म्हणजे माझा बॅनर फोडला आणि गाढवाच्या शब्दाला बोलला. जरा तरी वाटा बघील राजा. आज विचार करण्याची बाब आहे की मला एका पत्रकाराने सांगितलं की हा बॅनर आहे ना, हा बॅनर तुझा गाढवाच्या शब्दाला बांधला. त्यांनी काय केलं विचाराने की तुम्हाला सांगायचं म्हणजे.